खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी वीस हजार दिला होता, याही वर्षी आम्ही वीस हजार रुपये बोनस.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja YouTube चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रात सर्व जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा होणार आहे. हेक्टरी अठ्ठावीस हजार रुपये पीक विमा जमा. पंचवीस नोव्हेंबर ते अठ्ठावीस नोव्हेंबरची लेटेस्ट बातमी. आजपासून पीक विमा सरसकट जमा होणार. महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होणार. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अंतर्गत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार. अहिल्यानगर असेल, अमरावती असेल, वाशिम असेल, बीड असेल, हिंगोली असेल, अकोला असेल, वर्धा असेल, परभणी असेल, जालना असेल, बुलढाणा असेल, सर्व जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे पैसे आता जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नऊशे एकवीस कोटीचं पीक विमा जमा होणार. पंचवीस नोव्हेंबर ते अठ्ठावीस नोव्हेंबर पर्यंत राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे जमा होणार आहे. सरसकट रक्कम जी आहे एकोणवीस हजार रुपये आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार. काय आहे पीक विम्याची लेटेस्ट अपडेट? पीक विमा बऱ्याच दिवसापासून शेतकरी वर्ग प्रतीक्षित होता. आता शेतकऱ्यांची पीक विमा जमा होण्याची प्रतीक्षा संपलेली आहे. सत्तावीस नोव्हेंबर पर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे आता यायला सुरुवात जाणार आहे. गेल्या काही दिवसापासून शेतकरी वर्ग प्रतीक्षित होता पीक विम्याचे पैसे कधी जमा होणार. आता ही शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे आणि राज्यामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जवळजवळ त्रेपन्न हजार सातशे कोटी रुपयाची भरपाई होणार आहे. ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार पंचवीस त्याचबरोबर ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती. या अतिवृष्टीचा फटका इतका जबरदस्त होता की शेतकऱ्यांचे विहिरी वाहून गेले होत्या, बांध वाहून गेले होते, पीक जे आहे उभे ते वाहून गेले होते. यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, कांदा असेल, टोमॅटो असेल, या सर्व पिकांचे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या नुकसानीतून शेतकऱ्यांना उभारण्यासाठी आणि पुढील हंगामाची तयारी करण्यासाठी शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं अनुदानाचं पॅकेज सरकारने जाहीर केलेलं होतं. आता हे जे पॅकेज जाहीर केलं होतं हे स्थानिक बचाव कार्याच्या अंतर्गत आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे काय पंचनामे होते यांच्या धर्तीवर आधारित हे पॅकेज जाहीर केलं होतं. परंतु आता सरकारकडून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करायला सुरुवात झाली आहे. ज्यांनी एक रुपया पीक विमा काढलेला होता त्यांच्यासाठी पण आणि ज्यांनी एक रुपया पीक विमा काढलेला नव्हता त्यांच्यासाठी सुद्धा पीक विमा दोन हजार पंचवीस आता सरकारने लागू केलेला आहे. ज्या शेतकऱ्यांना अजूनही पैसे आलेले नसतील त्यांनी आपलं खातं चेक करायचं आहे. P M F B Y अंतर्गत आता स्टेटस दिसायला सुरुवात झालेली आहे. आणि डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे काय, तर डायरेक्ट शेतकऱ्यांच्या आधार बेस ओ टी पी अंतर्गत हे पैसे जमा होणार आहे. वर्धा पीक विमा असेल, अमरावती पीक विमा असेल, बुलढाणा पीक विमा असेल, वाशिम पीक विमा असेल, यवतमाळ असेल, सोलापूर असेल, राज्यात सर्व ठिकाणी आज उद्या परवा येत्या दोन ते तीन दिवसामध्ये पीक विमा जमा होणार आहे. आपल्याला अजूनही पीक विम्याचे पैसे आले नसतील तर आपण कुठे चेक करायचं आहे? प्रधानमंत्री फसल बीमा योजना P M F B Y गुगलवरती टाईप करायचं आहे, त्याच्यावरती लिंक आलेली आहे. त्या लिंकच्या माध्यमातून आपल्याला ओ टी पी बेस टाकायचा आहे. आधार कार्ड आधार कार्ड आणि ओ टी पी एकत्र लिंक आहे असं आपल्याला आधार टाकायचा आहे. त्यानंतर ओ टी पी टाकून आपल्या खात्यावरती किती पैसे जमा झालेले आहे, आपला फॉर्म जो आहे तो अप्रूव्ह झाले आहे का नाही, आपल्याला पैसे येणार का आहे का नाही, हे आपल्याला सर्व समजणार आहे. आधार बेस ओ टी पी अंतर्गत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पैसे लवकरात लवकर जमा होणार आहे. गेल्या काही दिवसापासून शेतकरी वर्ग प्रतीक्षित होता पीक विम्याचे पैसे कधी जमा होणार, तर आता पीक विम्याचे पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे आणि राज्यामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे येणार आहे. पीक विमा दोन हजार चोवीस असेल, पीक विमा दोन हजार पंचवीस असेल, सरकार सर्व शेतकऱ्यांना पैसे जमा करणार आहे. राज्यातील पीक विम्याची लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी, पीक विम्याची क्युरी असेल, के वाय सी असेल, या सर्व गोष्टी व्यवस्थित जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ जर आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. P M F B Y पीक विमा लेटेस्ट अपडेट दोन हजार पंचवीससाठी चॅनलला लाईक करा. धन्यवाद.